पिशी आम्हाला माझ्याकडे.
पिशी म्हणा नाही घेत.
हो, अशी कुर्ली का मस्त. ही पट्याची कुर्ली हा. आणि हे तिचे डेंग्या आहेत. ह्या डेंग्यात जर बोट गेला ह्याच्यात तर तुकडे केल्याशिवाय राहायची नाही बघा. तोंड बाहेर काढल्यान बघ असं कसं. नमस्कार मित्रांनो, मी pramod gurav आणि तुम्ही बघताय gavcho manus. आज मित्रांनो आम्ही कुर्ले धरूक चाललो रात्रीचे. मित्रांनो रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्ही आता चाललो तिकडे हरलाच जायचं आमका तिकडे. आणि माझ्याबरोबर हा धीरज हा आणि पपलो हा. तो थांबा बॅटरी मारून तुमका दाखवतो. पपलो डोक्याक लावल्यान बघ कितके कुर्ले आहेत. जाम मजा येतली मित्रांनो. आणि मित्रांनो तुमका एवढं व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. खूप मजा येतली. चला
बारीक बारीक
पाणी हे रस्तो नाही
गप असतो एका बाजू मोठाच ते
हरल खायचो.
दोनच गावले मला एकदम मोठा हरल. त्या दिवशी पाणी पण बरं होतं.
पाणी व्हायचं डबकी डबकी तरी होईल. हे हळे हे हडेसून ये.
हे बघ गावली.
थांब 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 जरा धर जरा थांब.
चांगलं तुका एक तरी गावतो.
थांब थांब. हां मार हात मार हात. उचल असे मस्त पटेवाली भारी कुर्ली मिळली बघ.
अरे या पोराचं
काढून टाक. ही मादी आहे उघड अशी त्या साईड बघू. हे बघ ह्या पोरा बघ किती
धूप गावले तर
दाखव बघूया कसं आहे. ही मादी असा ही बघ. पहिल्यांदा सुरुवात झाली. गेली होती लाईटवर ये होती ना बाहेर. हरलं मिळाले तर मोठे मिळतले कुर्ले, गावले तर मोठे होते. गपचूप पडा नसतं.
होय.
चल वरी.
येतोय, चला चला ते. बघित बघित येतोय.
माका सगळा माहिती आहे. तुम्ही चला.
पाणी सुकला, पाऊस 2-3 दिवस लागाक नाही असा, म्हणून पाणी नाही आहे, तरी पण ते डबकी डबकी असतात, ते पाणी डबक्यात पाय कुर्ले जातो.
एका हातीन पकड ना.
हे बघ, पळता कशी. कुठे रे गेली? अरे, खडे गेली?
इतकी बारकी नको सोडून.
नाही, तशी मोठी आहे. खडे गेली? <laughs> चेष्टा. खंयतरी होती कुर्ली, पण ती गेली खंयतरी. चेष्टा. बिळा, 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 बिळा. कनेक्टेड बिळा.
सपाटी.
अरे थांब, थांब, थांब. थांब, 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 थांब.
ह्याच्यापेक्षा मोठी होती.
थांब, थांब. जबरदस्त मोठी गावली. पपल्यान हात अशी कुर्ली गाव.
धर मारे, घे.
पकड ना.
धर, धर.
तो काढ, पिशी आहे माझ्याकडे.
पिशी म्हणत नाही घेत.
हो, अशी कुर्ली का? मस्त. ही अशीच कुर्ली होती मगाशी, पण बिळात गेली. थांब, धीरज.
थांबतो.
तो पोरा जरा उघडून दाखव. उघडून दाखव बघ.
घालायला.
पोरा सगळी काढली बाहेर. अरे पाणी असा. मगाशी फिरलो, मगाशी हवा.
अरे पण मोठी आहे.
तीन झाली ना?
कासव आहे बघा. बॅटरी मार रे. हा. हा कासव. पाण्यात एकदम थंडगार पडान असा बघ कसो. कासव उचलूक नाही शकलो ना?
नको.
तसं ना, उचलून आपलं तोंड बाहेर काढल्यान बघ कसं. कासवान. फोटो काढलो त्याचे. चला, बाय बाय. आणि कुर्ले पकडू गेले. हे आपलं देव असा कासव. धबधब्याकडे येलो आम्ही. पारपोलेचो धबधबो. गणपतीत मुंबईकर येतात ह्या धबधब्यावरती, हिसरच येतात न्हावक, मजा मारूक वरती. पुढे आता धबधबो आतो, तेव्हा पाणी भरपूर असतं ह्या हरलाक.
धबधब्याचं पाणी आहे, सध्या पाणी आहे एवढा. हो, धबधबा बॅटरी मारली तरी वर. हा, इकडे मार. हो धबधबा इकडे वर मार वर. हो धबधबा आहे. पाणी खूप पाणी असतं सर. गणपतीत सगळे पोरगे. कॅमेरे पकड, कॅमेरे माझ्या इकडे मारतो. बापरे, धबधब्यावर पकड. हा घे कॅमेरा. कुर्ली बघ, हे बघ. हे बघ धर, हे बघ धर, ती गावली.
कसली कुर्ली आहो.
कसली कुर्ली आहे भाऊ कुर्ले. हा हा, अरे रे रे, ताकद किती लावता बघ. आणि ही कुर्ली केदी बघा, ही पट्ट्याची कुर्ली हा. आणि हे त्याचे डेंग्या, ह्या डेंग्यात जर बोट गेला ह्याच्यात तर तुकडे केल्याशिवाय रावाची नाही बघा. माझा फेस येता मा फेस घेत माझे.
बॅटरी येता मला ते दिसते.
अरे बॅटरी आता आता दिसतं. ही कुर्ली दिसता का?
येस.
हा, ही येदी मोठी कुर्ली ही बघा ही. आणि हे त्याचे लेंगे आहेत, त्या लेंगात जर हात गेलो तर चावल्याशिवाय रावाची नाही, बोट तोडल्याशिवाय रावाची नाही. ही मादी असा ही. हे धर.
बंद करू.
हो.
पॉइंटर पॉइंटर देखो.
हं? अरे हा डेकुळा, हो डेकुळा दोन भर धरू बघताय. अरे रे पळालो. डेकळो असो हा की तो धरूक. अरे बाबा,
तो बघ, तो बघ, तो बघ.
त्याका शेंडीशिवाय मिळातो नाही कडे.
पॉइंटर आहे.
तो काजीतलो आबाचो वाडो ह्यो पडलो ह्यो. आबा आता मुंबईक असता, सगळा काजी बिजी सोडून आता तांकां काय जमना नाही त्यांना.
देवस्थान देवस्थान आहे बघ.
आणि हे त्यांचं देवस्थान होता, आबांचं देवस्थान. हे बघा, हे देव कुर्ल्यो. पाऊस पडलो काय शांत पडा नसत कुर्ले. ते जमिनी खालती असतात, पाऊस पडलो काय ते वरती येतात.
बघ, लक्ष दे.
हे दोन कुर्ले असत. हे बघ सर, हे बघा, ही कुर्ली या बाजू दुसरीकडे रे, दुसरी ही बघा इकडे. हे बघा, असले कुर्ले हडे असतात.
बॅटरी बॅटरी
ही मादी असा आहे वैसर, पोरा सगळी सोडलेली आहे तिने.
पाठसून दाखव.
हे बघ, अशी पट्याची कुर्ली मस्त आहे की असे पण कुर्ले गावले, 7-8 कुर्ले गावले, पण मस्त गावले. आणि दुसरीकडे गेली हा,
आणि बघ माझ्या पायामुळे.
हती हती टाकायची तो सर. हे बघ कशी मस्त आहे की. अरे ह्यांनी उभा व्हिडिओ काढलो, थांब इथे दाखव. हे बघ, हे बघ, हे बघा, हे ही कुर्ली. हे बघ, असे कुर्ले असतात बघला.
बॅटरी
हे बघा, हे कुर्ली असे हात मारून त्या दोनाक पकडू हे हे बघा असे हे कुर्ली कशी. ह्या बघा, हे असे असे भेटत राहिले. हे चार जरी भेटले तरी याचा सांबारा जबरदस्त जाताला याचा. जर बघूया आता पुढे आणखी काही गावतात काय. हा, मी न्हयत न्हयत आवडते, हे न्हयत मिळले. हरलात आमका दोन मेळले, इसर दोन मेळले. हा हे न्हय, ही न्हय हा. हे असे बाजूक सुकडे जास्त, ती कुर्ली सुकडेनी जास्त असता काटावर. पाणी असून फिरायचं लागता.
मला पुढे ते
कुठं का त्याला
पुढे जाताना
जर कुर्ली असली तर गपचूप पडलेली असतात ती. अरे बाबा, हो हो हो, अरे पॅन्ट पुरी भिजान गेली. पाणी असं मरे सर कमरे इतक्या. अरे थांब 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 थांब, होरी बाबा. हे बघ, बघितलं असे कुर्ले बघा. खय जाता बघ, खय जाता बघ. आईला हे चावली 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 चावली. हाय गावात. अरे सोड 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 सोड.
सोड सोड सोड.
एका हातान मरे कॅमेरा मरे, तर कॅमेरा पायामुळा धरल्या. थांब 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 थांब.
बाय तुझं
त्यांका ताकद इतकी असते ना की असे पट्टेवाले गाव आहे. हे बघा, त्यांका ताकद भारी.
काम.
हाय, आता 7-8 झाले मस्त आहे की झणझणीत आता काम झाला. आता घरात जाऊचा काय.
मोठा पाणी.
हां, खडे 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 खडे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मोठी मोठी ही बघ.
हा धर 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 धर.
हे बघ, हे बघ.
हां हां धर धर धर.
हे बघ.
धीरजने धरली. अरे काय या चल्ला काय या बाबा या.
हे बघा.
तिथे टाक पहिली, ती टाक पिशवीत टाक. हे बघ. हा ती धर, ती धर, ती धर, ती धर, ती धर.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे.
हा टाक. जबरदस्त गावले. पिशी भरात तर बघा, भरान वाहतात आपली. धीरजने धरले दोन्हीले. माका मागाशी चान्स गावलो तर माझ्याकडे कॅमेरा दिल्यानंतर ह्याका मागवलो चान्स धरू. पपल्या कितके धरले रे? एक धरलंय काय? या एक काही नाही धरू. ते कुर्ल्यांची पिशी सांभाळले फक्त. जड झाली म्हणून सांगा नको आता माका. आता तुका भराची हा घरात कर. हा वजा तुका आता भराची हा काय. मस्त की सात किती गावले? सात गावले ना? पण मस्त की जबरदस्त गावले सात कुर्ले. एक साईड पट्टेवाले. बारकी कुर्ले आपण धरू का नाही, एक पळाली. खूप मजा आली मित्रांनो धरूक कुर्ले. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. खूप मेहनत घेतलं मी, धीरजने, पपलो पण आमच्याबरोबर, त्यांनी पण खूप मेहनत घेतली आणि आम्ही कुर्ले धरलेले असं. मित्रांनो कसं वाटलं तर नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हे व्हिडिओ तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि सबस्क्राईब तर जरूर करा मित्रांनो. चला बाय.